Share Market 1 Crore Profit तर झाला, पण आता ह्याच्या पुढचे स्टेप्स मी काय घेणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. महत्वाचं ज्या मला गोष्टी डिस्कस करायच्या आहेत ते मी जरा पॉईंट नोट केलेले आहेत. ते म्हणजे मी 5 बकेट्स बनवलेले आहेत, 5 इन्व्हेस्टमेंट बकेट्स बनवलेले आहेत. ते काय आहेत ते मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. त्याच्यानंतर ह्या बकेट्स मधले टार्गेट्स किंवा प्रत्येक ट्रेडचे टार्गेट्स काय असणार आहे हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि फर्दर ह्याच्या व्यतिरिक्त Share Market तर आहेच, पण ह्याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या कुठल्या इन्व्हेस्टमेंट क्लासमध्ये मी पैसे लावू इच्छितो तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ओके, सो नीटपणे या व्हिडिओच्या माध्यमातून मलाही जे बोलून मला दाखवायचं, जे माझ्या डोक्यात राहील ते तर तुम्हाला मी सांगणारच आहे. प्लस तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्या लेवलला काही डिसिजन तुम्हाला घ्यायचे असतील तर ह्याच्या व्हिडिओमधनं काही गोष्टी जर शिकायला भेटत असतील तर डेफिनेटली त्या बेसिसवर तुम्ही ते तुमच्या लेवलचे डिसिजन घेऊ शकता. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि जर तुम्हाला ह्या व्हिडिओ रिलेटेड काही पण प्रश्न जरी असतील तर आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये डेफिनेटली मेसेज करा, डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शन मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय करेन. ऑलराईट, माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये इकडे लिंक दिलेलं आहे, लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी मी WhatsAppला पाठवा. 24 तासाचा वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, टोटली फ्री आहे जॉईन करण्यासाठी, एकही रुपया तुम्हाला कुठे लागणार नाहीये जॉईन करायला. सो शिकून घ्या टोटली फ्रीमध्ये. ओके, माझे क्लासरूम सेशन्स लवकरच मी चालू करणार आहे, कारण माझा जो बेसिक जो होता की 1 करोड प्रॉफिट झाल्यावरती घेणार ते पण डेफिनेटली सुरू करणारच आहे. त्याचं कसं काय असेल इन येणाऱ्या डेजमध्ये मी तुम्हाला सांगेन. अरे पण आता सध्या हा व्हिडिओ तरी आपण सुरू करूया. ऑलराईट, सो मित्रांनो, 5 बकेट्स ज्या मी ठेवलेल्या आहेत, ओके, माझ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, ते पहिले मी तुम्हाला नीटपणे पहिले एक्सप्लेन करतो त्यामागचा मेन लॉजिक काय. ऑलराईट, आणि फर्दर माझा इव्हन व्हेरीफाईड पीएनएलचा लिंक जर तुम्हाला चेकआउट करायचं असेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्येच आहे. ओके, व्हेरीफाईड पीएनएल लिंक पाहिजे तुम्हाला, हे एक शॉर्ट लिंक आहे. ऑलराईट, मागच्या वर्षभरात सोफा 43 लाखाचे प्रॉफिट झालेले आहेत आणि मागच्या 3 वर्षामध्ये उरलेले 60 धरून 1 CRचा आपला ओव्हरऑल प्रॉफिट झालेला आहे. ओके, डिटेलमध्ये मी ह्या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे, तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल हा पण व्हिडिओ डेफिनेटली बघून घेऊ शकता. सो बकेट्स कुठले कुठले? ओके, सो पहिलं बकेट माझं जे मी असणार आहे, ऑलराईट, त्याचं मी नाव देणार आहे, ऑलराईट, त्याच्यामध्ये investing bucket. Alright, investing bucket. या इन्व्हेस्टिंग बकेटवरती मी खूपच सिम्पल स्ट्रॅटेजी चालवतोय, खूपच सिम्पल स्ट्रॅटेजी चालवतोय, ती म्हणजे सुपर ट्रेंडची. Super trend based strategy investing मध्ये याच्यामध्ये टाकतो, याच्यामध्ये सुपर ट्रेंड. सुपर ट्रेंड जेव्हा पण काही ठराविक सेट ऑफ शेअरवरती मला बाय देईल त्याला मी बाय करणार आणि त्याच्यामध्ये घेणार आहे या इन्व्हेस्टिंग पोर्टफोलिओमध्ये. ऑलराईट, सो इन्व्हेस्टिंग पोर्टफोलिओ number 1 असणार आहे आपला, जो इकडे असणार आहे. हलतो का? ओके, नाही आला, जाऊ दे. ऑलराईट, सेकंड जी माझी बकेट असणार आहे त्याच्यामध्ये मी जे माझ्या टीमला सांगतो की बाबा मला तुम्ही शेअर्स शोधून द्या आणि एक ठराविक सेट ऑफ रूल्स प्रमाणे तुम्ही त्या शेअर्समध्ये मला तुम्ही ऑर्डर पास करू शकता, ते मी माझ्या बाजूने मी ऑर्डर लावेल. ऑफकोर्स त्याच्यातून त्यांनाही शिकायला भेटतंय, त्यांनाही कॉन्फिडन्स येतोय आणि ओव्हरऑल मलाही एक थोडंसं माझं हेडेक साईडला गेलेलं आहे. ऑलराईट, सो ती अजून एक आहे, पण त्याला आपण म्हणूया की आपण टीम काय म्हणूया आपण ट्रेडिंग डेस्क म्हणूया नाव त्याला. ओके, ट्रेडिंग डेस्क नाव देऊन टाकूया त्याला. मी ॲक्च्युअली ट्रेडिंग डेस्क म्हणतो. ट्रेडिंग डेस्कची माझी टीम आहे जी मला मदत करते माझी इन्व्हेस्टमेंट मॅनेज करण्यासाठी. सो ह्याच्यामध्ये परत सेम थिंग, सुपर ट्रेंडचा एक सिम्पल वापर केलेला गेलेला आहे. Alright, super trend on daily chart. Okay, in this case इथे सुपर ट्रेंड ऑन डेली चार्टवरती हे स्ट्रॅटेजीवरती ते लोक काम करत आहेत. रिझल्ट पण एकदम उत्तम चालू आहे सध्या. जवळजवळ एक 15 लाखाच्या कॅपिटलवरती सो फार एप्रिल सुरू केल्यापासून जवळजवळ 2.5-1 लाख रुपयाचा थोडा प्रॉफिट दिसतोय त्याच्यामध्ये त्या स्ट्रॅटेजीवरती पण. ओके, सो अशा प्रकारे ही एक बकेट असणार आहे. कारण ह्या बकेट का ठेवते, कारण ह्याच्यामध्ये पण किती सिप करणार आहे ते पण तुम्हाला रफली सांगतो. ऑलराईट, त्याच्याने तुम्हाला आयडिया येऊन जाईल. सो ही एक सेकंड बकेट असणार आहे. त्याच्यानंतर थर्ड बकेट जी माझी असणार आहे ती म्हणजे आपण जर बघायला गेलो इन this केस तर माझी असणार आहे इकडे एक sniper bucket. Okay, sniper actually याला स्नायपरचं नाव चेंज करून मला नाव ठेवणार आहे गनिमी कावा. गनिमी कावा. ओके, आपले महाराजांची जी गुरिला वॉरफेअर टॅक्टिक्स होती ती सेम काइंड ऑफ स्ट्रॅटेजीकडे वापरली जाते. स्नायपर जरा जास्तच फॉरेनर नेम वाटतंय. सो गनिमी कावा नावाचा स्ट्रॅटेजी त्याला आपण नामकरण करूया आणि गनिमी कावा इकडे चालवणार आहे. ओके, ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ वेगळा आणेन, काय स्ट्रॅटेजी काय आहे काय नाही आहे. पण ह्या स्ट्रॅटेजीवरती मेनली माझं जे काम असणार आहे मित्रांनो, मेनली जे काम असणार आहे सपोर्ट्सला, मार्केट ज्या पडतं त्या मार्केटच्या सपोर्ट लेवल्सला जाऊन बाईंग करून त्याच्यामध्ये मला काम करायचं आहे. ओके, ते का त्याच्या मागचं कसं काय करणार आहे, ती ही स्ट्रॅटेजी काय इंटरेस्टिंग आहे, एक वेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. ऑलराईट, सो गनिमी कावा नावाची स्ट्रॅटेजी आहे, त्याच्यावरती मी काम करणार आहे. सो नंतर नेक्स्ट आहे ऑलराईट, चौथी बकेट जी असणार आहे त्याच्यामध्ये ऑलराईट ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे परत माझे काही असे ट्रेड्स आहेत ऑलराईट जे मला समवेअर एक शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आपण म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये मला पोझिशन घ्यायची आहे. ऑलराईट, मीडियम टर्म ज्याच्यामध्ये पोझिशन घ्यायची आहे त्याच्यामध्ये मी काम करणार. मी ह्याच्यामध्ये मीडियम टर्म म्हणजे काय, ऑफकोर्स एक मी म्हणेन एक 4 ते 5 वर्षाची कालावधी असेल त्याच्या होल्डिंग पिरियडची. ऑलराईट, आणि फर्दर ह्याच्यामध्ये मेनली परत काम पण कशामध्ये करणार आहे, ह्याच्यामध्ये काम पण माझं असणार आहे सुपर ट्रेंड बेसिसवरती. ऑलराईट, सगळीकडे हेवीली सुपर ट्रेंडचा वापर करतोय, कारण मला कसं आहे की माझा प्रॉब्लेम पण तुम्हाला काय आहे तो सांगतो तुम्हाला, की मला इतर स्ट्रॅटेजीच्या बेसिसवरती कुठे एंट्री करायचं हे मला चांगलं जमतं. इव्हन माझे जे इतर पण स्ट्रॅटेजी आहे, डारवाज बॉक्स हे ते जे काय स्ट्रॅटेजी आहे त्याच्यावरती मला काम करायला एंट्री माझी ऑलमोस्ट परफेक्ट असतात, पण मला एक्झिट जमत नाहीये.
सो त्यामुळे एक्झिट लाईक आयडिया येण्यासाठी, ट्रेलिंग काहीतरी गोष्ट असण्यासाठी मी मेनली सुपर ट्रेंडचा वापर करण्याचा एक लॉजिकल डिसिजन घेतलेला आहे मोस्ट ऑफ the स्ट्रॅटेजीजमध्ये. Okay, so ही एक पाचवी चौथी स्ट्रॅटेजी असणार आहे ज्याच्यामध्ये आपण म्हणूया मीडियम टर्म, सध्या तरी त्यांना नामकरण नंतर करतो वेळ मीडियम टर्म, राईट, त्याच्यामध्ये आपण काम करणार आहोत. सो हे एक गोष्ट एक असणार आहे. राईट, आता फर्दर आता ह्याला पण आपण काइंड ऑफ म्हणू शकतो, पण ह्याच्यामध्ये कसं असणार आहे की ह्याच्यामध्ये ऑफकोर्स बाय आणि सेल असणार आहे. ह्या दोन्ही स्ट्रॅटेजीमध्ये असं इन्व्हेस्टिंग आणि मीडियम टर्म तसं फरक एवढाच आहे की इन्व्हेस्टिंग हा माझा कोर पोर्टफोलिओ असणार आहे. ते पण का, ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतोच, पण त्याच्यात चौथी बकेट फायनल बकेट आहे, त्याला पण आपण लिहून टाकूया. ही आहे माझी हेजिंग बकेट. हेजिंग म्हणजे ह्याच्यामध्ये ज्यामध्ये ऑप्शन्सनी माझं काम जे असणार आहे ते ऑप्शनच्या हिशोबाने ऑप्शन्सला घेऊन बाय करून किंवा सेल करून जे काय करायचं आहे ते मला करणार आहे. ओके, सो अशा प्रकारे ओव्हरऑल 5 बकेट्समध्ये माझी स्ट्रॅटेजी, 5 मनी मॅनेजमेंट म्हणा, स्ट्रॅटेजी नाही म्हणा, मनी मॅनेजमेंट बेस्ड स्ट्रॅटेजी जे 5 माझ्या असणार आहेत. ओके, आता इन्व्हेस्टिंग आणि मीडियम टर्म मधला फरक काय असणार आहे? इन्व्हेस्टिंग मध्ये मेनली माझा फक्त बाय अँड होल्ड आहे, प्युअरली बाय अँड होल्ड आहे. याच्यामध्ये सेलिंग नावाची गोष्ट अजिबात नसणार आहे. ओके, मग कोर पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स कसले असणार आहे? कोर पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो स्टॉक्स अशी असणार आहे ज्याच्या अगेन्स्ट मला लोन अगेन्स्ट सिक्युरिटीज घेता येतील. ऑलराईट, कोर पोर्टफोलिओमध्ये मेन स्टॉक्स असे असणार आहे ज्याचे कंपाऊंडेड अॅन्युअल ग्रोथ त्यांची जी आहे ऍटलीस्ट एक 20% तरी त्यांची ओव्हरऑल होते की नाही. ओके, प्रिव्हियस ट्रॅक रेकॉर्ड प्रमाणे ते असणार आहे. सो नंतर जर बोलायला गेलो, जे भारताचे निफ्टी 50 मधले टॉप कंपाऊंडर जे आहेत त्यांचा एक 10 शेअरचा फक्त एक कोर पोर्टफोलिओ बनणार आहे. ओके, फक्त 10 शेअरचा एक इन्व्हेस्टिंगचा एक कोर पोर्टफोलिओ मी बनवणार आहे. ऑलराईट, जास्त काय नाही. त्याच्यामुळे दर महिन्याला काहीतरी एक अमाऊंट टाकत राहील, जेव्हा पण प्रॉपर लेवल त्याच्यामध्ये फक्त बाय करत राहणार, सेलचं बटन नसणार आहे. जसं एक्झाम्पल एक बँकिंग घेईन, एक IT घेईन, एक सिमेंट स्टॉक घेईन. ओके, आणि काय म्हणतात इतर पण जे FMCG एक स्टॉक घेईन, असे एक 10 डिफरंट सेक्टर्स, टोटली 10 डिफरंट सेक्टर्सचे 10 डिफरंट स्टॉक्स मी ऍड करेन. ओके, कुठल्या सेक्टरचे स्टॉक्स आणि डिटेलमध्ये असेल याच्यावरती पण एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणेन. ऑलराईट, सो हा एक पोर्टफोलिओ असणार. पण ह्या पोर्टफोलिओमध्ये मेनली मित्रांनो सुपर ट्रेंडने जेव्हा बाय दिला तेव्हा बाय करणार, सुपर ट्रेंडने जेव्हा सेल दिला तेव्हा सेल करणार. सो त्यामुळे ह्याच्यामध्ये एक डेफिनेट सेल असणार आहे कुठल्या ना कुठल्या लेवलवरती, आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही टाईपचे स्टॉक्स असतील. सो त्यामुळे ह्याच्या आणि ह्याच्या पोर्टफोलिओमधला हा फरक आहे. ओके, नेक्स्ट गोष्ट म्हणजे trading day super trend ह्यांना तर डेली चार्टवरती बाय सेल आहे. सो यांचं काही खूपच सिम्पल आहे. गनिमी कावामध्ये एक डिटेल व्हिडिओ नंतर आणेल. ह्याच्यामध्ये एक फिक्स कॅपिटलने सुरू करणार आणि त्याला कंपाऊंड करत करत जायचं आहे. त्याच्यामध्ये बाकी दुसरं काही ऑप्शन नाही. त्याच्यामध्ये परत ऍडिशनल मनी मॅनेजमेंट मी काय करणार आहे, थोडंसं मनी मॅनेजमेंट त्याच्यामध्ये पण करणार आहे, ते पण काय तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. ऑलराईट, हेजिंगचा वापर कशाला करणार आहे? हेजिंगचा वापर माझा मेनली त्या गोष्टींसाठी असणार आहे जिकडे let's say me Let's say एक कुठला तरी एक ट्रेड घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये ट्रेड घेतलेला आहे, गनिमी कावामध्ये ट्रेड घेतलेला आहे किंवा let's say medium term मध्ये ट्रेड घेतलेला आहे, जिकडे मला वाटतंय की हे शेअर जे एफएनओ मधले शेअर बाय केलेलं आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये समजा मला हेजिंगचे एक ऑप्शन जर भेटत असेल तर why not. Or for that matter पूर्ण पोर्टफोलिओवरती निफ्टीचा पुट घेऊन किंवा बँक निफ्टीचा पुट घेऊन जर माझ्या पोर्टफोलिओ कधी ना कधी असं महत्वाचे इव्हेंट जर हेज करावं असं वाटत असेल तर तिकडे ते हेजिंगचे ऑप्शन मी ते घेणार आहे. ऑलराईट, सो कॉल असू दे किंवा पुट असू दे. ऑलराईट, सो अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये हे माझे वेगवेगळे पोर्टफोलिओ माझा जो गोल आहे त्याला आता अचीव्ह करणार. 1 CR तर झालेला दिसतोय मला. ओके, एवढं तर आहे की शेअर मार्केटमधनं पैसा बनतोय. सो म्हणून माझा ह्या मेन हा तर हेजिंग पोर्टफोलिओ, ह्याला काही मी टार्गेट ठेवलं नाही. हा मे बी मायनसमध्ये पण असेल, कारण हेजिंग असेल, कॅश मार्केटमध्ये प्रॉफिट करेन, हेजिंगमध्ये लॉसेस असतील, कारण हेजिंगचा अर्थ तेच असतो. Okay, so in that case माझे ह्या प्रत्येक पोर्टफोलिओला मी एक टार्गेट धरून चाललेलो आहे की बाबा माझ्या आयुष्यभरात मे बी वयाच्या 70व्या वर्षी, आता मी 40शीत आहे, वयाच्या 70व्या वर्षीपर्यंत हा पोर्टफोलिओ ओके 1000 पटीने तरी वाढला पाहिजे, जो काही कॅपिटल इन्फ्युज करेल त्याच्या हिशोबाने. डेफिनेटली बँक एफडीच्या वरती तर असणारच आहे, पण ओव्हरऑल पैसा एकदम स्ट्रॅटेजिकली आणि एका सिस्टमॅटिकली मला इन्व्हेस्ट करायचा आहे. ओके, तर हे होते सगळे 5 बकेट्स आणि target per trade. Normally target per trade होतं सांगतो, मिनिमम टार्गेट पर ट्रेड हे सगळ्यांचं धरून सांगतोय, हेजिंगचा नाही, हेजिंगला लॉसेस होऊ शकतात, पण हे चारही धरूनचा टार्गेट कमी किमान एक मी 12.5% वरतीच मी आता शेअर विकणार आहे. 12.5% का म्हणतोय, कारण मला जर 10% जर मला प्रॉफिट पाहिजे असेल, नेट प्रॉफिट, कारण काय की जर मी 12.5% जर प्रॉफिट केलं तर 0.5% तर आपलं ट्रान्झॅक्शन चार्जेस मध्ये जातात आणि 2% जे आहे अप्रॉक्सिमेटली प्रॉफिटवरचा, म्हणजे 20% ऑन the profit हा जाणार माझा इन्कम टॅक्स. म्हणजे सगळं सेल करून 2.5% वरचे सेल करून माझा नेट प्रॉफिट तरी 10% आला पाहिजे पर ट्रेड. ओके, रिसेंट बजेटमध्ये शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्सला 15%वरनं 20%वरती नेलेलं आहे. सो ते 20% जे मला सरकारला द्यायचे आहे त्यासाठी म्हणजे 10% प्लस 2% 12% प्लस ॲडिशनल 0.5% इतर STT transaction charges जे त्याला धरून 12.5%च्या खाली कुठलाही मी शेअर विकणार नाही जर मला 10%नी माझ्या पोर्टफोलिओला कंपाऊंड कन्सिस्टंटली करायचं असेल तर. सो त्याप्रमाणे असंही डिसिजन मेकिंग घेतलेली. बाकी इतरचे काय असे टार्गेट ठेवले नाहीयेत, पण मिनिमम 10% सगळ्यांची ठेवलेले आहेत. इन्व्हेस्टिंग पोर्टफोलिओ किंवा कसलाही पोर्टफोलिओ असेल तर मिनिमम 10%च्या वरतीच मला, सॉरी, मिनिमम 12.5%च्या वरतीच मला शेअर विकायचा आहे. सो जेणेकरून मला सिम्पल कॅल्क्युलेशन माझ्या लक्षात राहील की ऍटलीस्ट 10% तरी पर ट्रेड मला भेटणार म्हणजे भेटणार, नेट प्रॉफिट मला भेटणार आहे. ओके, आता finally other investment other ॲसेट क्लासेस आणि रिझन. ओके, आता मित्रांनो मी काय केलं माहिती आहे का, ह्याच्यावरती पण अदर ॲसेट क्लासेसवरती पण सांगेन. सध्या म्हणजे स्टॉक्समध्ये आणि रिअल इस्टेटमध्ये. सो रिअल इस्टेटमध्ये ऑलरेडी माझं बँगलोरची प्रॉपर्टी तर आहेच, तुम्हाला माहितीच आहे बरेच लोकांना. सध्या रिसेंटली मी गोव्यापासून एक तासावरती, एक तासाचं अंतर आहे रफली गोवा एअरपोर्टपासून, 1 ते 2 तास धरून चला, या अंतरावरती मी एक प्रॉपर्टी घेतलेली आहे. ऑलराईट, सो एक आपली बायकोसाठी आणि एक आपली आईसाठी. सो आईचं म्हणजे स्वप्न जे होतं ते फायनली मी आता या 1 करोड प्रॉफिट झाल्यावरती ते पूर्ण करत आहे. ओके, सो या दोन्ही गोष्टी आहेत. So as far as real estate goes, आणि प्लस हे दोन्हीही कॅश फ्लोईंग रिअल इस्टेट असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये एक गोष्ट मी करणार आहे की ही प्रॉपर्टी मी एअरबीएनबीला देणार आहे. और एअरबीएनबी समथिंग त्या भाड्याने जे असतात डेली रेंटलच्या हिशोबाने, किंवा कुठलेही बीएनबी दुसरे काही असतील तर त्याच्यावरती देणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेकंड पॉईंट म्हणजे मी या दोन्ही प्रॉपर्टीजवरनं मी माझे क्लासरूम सेशन सुरू करणार आहे. जेव्हा पण हे होतील तेव्हा इकडचे क्लासरूम सेशन सुरू करणार आहे. सो तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहे, एकतर तुम्ही पाहिजे बँगलोरला येऊ शकतात, तुम्ही पाहिजे गोव्याला येऊ शकतात. ओके, कारण मला तशा सेटअपमध्ये शिकवायला आवडतं. सो त्याप्रमाणे माझ्या इन्कमच्या हिशोबाने, म्हणजे हे रिअल इस्टेट म्हणजे इन्व्हेस्टमेंट जे करतो या हिशोबाने मला ह्या दोन सोर्सेस ऑफ इन्कम मला तिकडनं येणार. ओके, पण आता ह्याच्या पुढे मला रिअल इस्टेट वाढवायची नाही. पण ही एवढी रिअल इस्टेट का घेऊन ठेवली, कारण माणसाचं कसं आहे आयुष्यामध्ये, मी ऍक्च्युली विजय केडिया जे आहेत त्यांचं मी ऐकलेलं होतं की त्यांनी पहिल्या प्रॉफिट्समधनं त्यांनी त्यांचं घर बीर घेतलेलं होतं, कारण घर सगळ्यांचं प्रॉपर्टी रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट पहिली आपली घेतलेली बरी असते, कारण Share Market काय वर जातं खाली जातं, त्याची प्रॉफिट तर एन्जॉय करायला भेटले पाहिजे, राईट. आणि फर्दर अजून एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की कधी पण ओके आपण जेव्हा एक क्रिटिकल माइलस्टोन अचीव्ह करतो ना, let's say आता माझा let's say what ever माझा 1 CR प्रॉफिटचा माइलस्टोन असू दे काही असू दे, हा ज्या graph up and down up and down जे एका लेवलला पोहोचतो ना, आपण म्हटलं पाहिजे की जसं आपण स्टॉक्समध्ये म्हणतो सपोर्ट अँड रेजिस्टन्स काढतो की बाबा नो मॅटर what market पुढे जाऊन 70% का ना पडून दे, मार्केटमध्ये सर्वात जगात मोठी मंदी का नाही होऊन दे, तरी पण मला एक ह्या लेवलच्या खाली माझा पोर्टफोलिओ किंवा माझी नेटवर्क जे आहे ह्याच्या खाली पडलीच नाही पाहिजे. तो त्यासाठी हे करण्यासाठी आपल्याला काहीतरी अशी इन्व्हेस्टमेंट, हार्ड इन्व्हेस्टमेंट आपल्या पैशाला घेऊन केले पाहिजे की जेणेकरून नो मॅटर what ह्याच्या खाली आपली इन्व्हेस्टमेंट नाही येणार. सो त्यामुळे माझे काहीतरी आपलं रिअल इस्टेट्स मी घेतलेले आहेत, और 2 रिअल इस्टेट मी आता सध्या घेतलेले आहेत. आणि फायनली ऑफकोर्स माझा जो क्रॅश फंडचा निर्माता जो चालू आहे ते क्रॅश फंड साईडला ठेवलेला आहे. ऑलराईट, ऍक्च्युली ते क्रॅश फंड पण इकडे हा जो मीडियम हे जेव्हा मार्केट क्रॅश होईल तेव्हा इव्हन ऍक्च्युली ह्याला आपण मीडियम टर्मच्या बाजूला अजून एक बकेट, मला अजून एक सहावी बकेट करायला लागेल, पण सध्या ते आपण साईडला ठेवूया सध्या, कारण तो तशी अपॉर्च्युनिटी आली नाहीये. पण एक म्हणू शकतो सहावा बकेट पण धरून चला, एक सहावा बकेट आपला क्रॅश फंडचा पण असेल.
ओके, क्रॅश फंडचा पण असेल, लिहायला विसरलो, क्रॅश फंडचा असणार आहे. ओके, सो ह्याच्यामध्ये सध्या अगेन मार्केटमध्ये क्रॅश जरी आला तरी माझा हा क्रॅश फंड सध्या साईड बाय साईड वाढतोय. हे कशात आहे क्रॅश फंडचा पैसा सध्या एकदा डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये आहे. सो डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये पण सध्या पैसा मी ठेवलेला आहे. ओके, सो हे तुम्हीही केलं पाहिजे. आणि तेजीमध्ये ओके सगळे लोक कोरोनापासून ते आतापर्यंत मार्केटचं सर्व वन वे गेलेले आहे. 7,500चं निफ्टी, ऑलराईट, 7,500ची निफ्टी जी आहे ती चढत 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 आता 25,000ला येऊन पोहोचलेली आहे. तर 25,000 जेव्हा पण रिव्हर्सल मारेल, कधी मारेल मला माहिती नाही, म्हणजे किंवा 25,000 30 वर जाईल, 30 वर मलाही माहिती नाही कधी मारेल, पण जो रिव्हर्सल जेव्हा येईल त्या रिव्हर्सलसाठी आपल्याला रेडी राहणं गरजेचं आहे. आणि ते रेडी राहण्याचं जाऊन दे, पण ऍटलीस्ट आपलं जे कमवलं आहे ते तरी टिकवणं गरजेचं आहे. Stop loss, trailing stop loss असतं ना, तसं ट्रेलिंग स्टॉप लॉस आपल्या नेटवर्कवरती पण लावला पाहिजे. सो त्या डिसिजनसाठी ऍक्च्युली मी हा एक डिसिजन घेतला की अजून एक आपल्याला प्रॉपर्टी घेणं गरजेचं आहे. सो म्हणून मी गोव्यामधली पण, ती गोव्यापासून 1 तास लांबवरती, महाराष्ट्रामध्येच आहे पण गोव्यापासून एअरपोर्टपासून 1 तास लांबवाली प्रॉपर्टी मी घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना तिकडे येता येईल आणि क्लासरूम सेशन पण शिकायला भेटेल. ऑलराईट, सो फार अशी माझी इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटेजी आहे. सो येणाऱ्या काळामध्ये ऑफकोर्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून यांचे डिटेलमधले व्हिडिओज आणतच जाईल. माझे जेव्हा पण ट्रेड्स कंप्लीट होतील त्याच्यानंतर पण तुम्हाला त्या नॉलेजसाठी ते व्हिडिओज आणत जाईल. ऑलराईट, आणि अशी ही ओव्हरऑल जर्नी माझी असणार आहे. मी आता काय कुठला नंबर टार्गेट ठेवला नाही, कारण माझा जो मेन जो नंबर टार्गेट जो होता 1 CR share मार्केटमध्ये कमवता येतात का, येस ते मला करून दाखवलेलं आहे. आणि सो आता माझ्या कॉन्फिडन्स लेवल खूप आहे, पण ॲट the same time मला कुठलाही टार्गेट घेऊन प्रेशर घेऊन मला काम करायचं नाही, कारण आता टॅक्सेशन लेवल्स वाढलेले आहेत, 15%च्या जागी 20% शॉर्ट टर्म कॅपिटल गेन चाललेलं आहे. सो त्यामुळे माझा फोकस आता सध्या असणार नेटवर्थ जनरेशनवरती. ओके, नेटवर्थ जनरेशनवरचा असणारे टार्गेट. आणि पहिला आकडा जर तुम्हाला सांगायचा जरी असेल तर नेटवर्कच्या हिशोबाने मला आकडा जर बघायला मला ऍटलीस्ट मला टार्गेट 100 CRचा तर असलाच पाहिजे. किती वर्षात होईल मला माहिती नाही, पण 100 CRचा फर्स्ट टार्गेट ठेवलेला आहे. 100 CRच्या पुढचा टार्गेट जेव्हा केव्हा येतो आपण डिवाइड करू. पण आता लॉजिकली तरी वाटतं की इव्हन सध्याचे सिस्टम्स ठेवलेले आहे, सध्या जे गोष्टी करतोय त्याच्यावर 100 CR तर प्रत्येक मराठी माणसाचा झाला पाहिजे, काही मोठी गोष्ट नाही आहे. जर तुम्ही एक सिस्टम डेव्हलप तुम्हाला करता आली, तुमची मनी मॅनेजमेंट ॲज वेल तुमची ट्रेडिंग सिस्टम. ऑलराईट मित्रांनो, काही पण प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, बऱ्याचशा गोष्टी मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत तुम्हाला. तुमच्या साईडला पण तुम्ही बसून तुमचे हे गोल्स तुम्ही क्रिएट करू शकता, तुमचे वेगवेगळे मनी मॅनेजमेंट सिस्टम क्रिएट करू शकता, तुमचे वेगवेगळे बकेट्स क्रिएट करू शकता, त्याच्या मागचं लॉजिक काय तुम्ही तुमच्यासाठी तुम्ही एक्सप्लेन करू शकता. बऱ्याचशा गोष्टी मला या व्हिडिओमध्ये अजूनही एक्सप्लेन करायच्या होत्या, पण व्हिडिओ लांब चाललेला आहे, तर इथपर्यंत आपण थांबूया. काही पण प्रश्न असेल कमेंट सेक्शन जरूर टाका. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.